मित्रांनो, सध्या सर्वात चर्चेत असलेलं दूध म्हणजे A two milk. आपल्या गावाकडे याला हवा तसं मार्केट नाही, पण मुंबई पुण्यासारख्या शहरात याला प्रचंड मागणी आहे. विशेषतः शहरातील ज्या उच्चभ्रू वस्ती आहेत तिथले लोक खूप हेल्थ कॉन्शियस असतात, म्हणून अशा ठिकाणी याला चांगला दर मिळतो. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल पण काही जण याला ऐंशी ते एकशे वीस रुपये लिटर दराने सुद्धा विकत घेत आहेत. आता हे A two milk नक्की आहे तरी काय, त्याचे फायदे काय आहेत आणि त्याचा बिझनेस आपण कसा करू शकतो हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तर मित्रांनो, भारतीय संस्कृतीत दुधाची भूमिका खूप मोठी आहे. कोणत्याही वयाच्या माणसाच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी दूध खूप फायदेशीर आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की दुधाचे A one आणि A two असे दोन प्रकार असतात. मित्रांनो, यात कोणतीही शंका नाही की दूध कॅल्शियम आणि प्रोटीनचा मोठा स्रोत आहे. याशिवाय दुधात लॅक्टोज, फॅट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांसारखे तत्व असतात, परंतु मुख्य फरक हा त्यात आढळणाऱ्या प्रोटीनचा आहे. मित्रांनो, दूध दोन प्रकारचे प्रोटीन असतात, वे आणि केसिन. केसिन प्रोटीन दोन प्रकारचा असतो, अल्फा प्रोटीन आणि बीटा प्रोटीन. दुधात मिळणाऱ्या प्रोटीनचा सर्वात मोठा समूह हा केसिनचा असतो, जो टोटल प्रोटीनच्या ऐंशी टक्के आहे. बीटा केसिनचे पण दोन प्रकार असतात. हे प्रोटीन आढळणारे दूध हे आपल्या शरीरासाठी जास्त फायदेशीर आहे. आता आपण याचे फायदे पाहूयात. सर्वात पहिला फायदा म्हणजे ज्या गायी A two milk देतात त्यांना कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन, ग्रोथ हार्मोन दिले जात नाही. त्यामुळे हे दूध पूर्णतः ऑर्गॅनिक आहे. हा दूध A one टाईपमध्ये मिळेल, जे हायब्रिड गाय देतात. त्या दुधापेक्षा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी जास्त फायदेशीर आहे. तसेच A two milk आपल्या रेग्युलर A one मिल्कपेक्षा पचायला हलकं आहे. त्यामध्ये ओमेगा आणि व्हिटॅमिन डी मोठ्या प्रमाणात आढळतात, जे आपल्या शरीरातील फॅट काढून टाकतात. त्यामुळे A two milk स्थूलता कमी करण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. हृदयासाठी सुद्धा हे दूध खूप लाभदायक आहे. शिवाय यात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, जे हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त आहे. यात मेंदूची शक्ती वाढवणारा सेरेब्रोसाइड हा घटक सुद्धा असतो. असे A two मिल्कचे अनेक फायदे आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की A two milk कोणत्या प्रकारच्या गायी देतात आणि A one milk कोणत्या गायी देतात. तर मित्रांनो, A one milk ह्या हायब्रिड गाय देतात, जसे की जर्सी, पूर्णपणे शुद्ध आणि नैसर्गिक आहेत. ते दूध प्राचीन किंवा देशी गाई म्हणजे गीर, सहिवाल, थारपारकर, काँग्रेस, रेड सिंधी या जातीच्या गायी देतात. एकोणीसशे सत्तरमध्ये National Dairy Development Board operation फ्लडची सुरुवात केली.
वाढत्या लोकसंख्येनुसार दुधाचे उत्पादन वाढावं हा त्यामागचा उद्देश होता. त्यामुळे देशात मोठ्या प्रमाणात क्रॉस ब्रीडिंग केली गेली आणि देशी गायीची संख्या देशात कमी झाली. आता सर्वात जास्त A one type दूध देणाऱ्या हायब्रिड गायींची संख्या जास्त आढळते. आता कोरोनामुळे लोकांचा ऑर्गेनिक आणि शुद्ध पदार्थ वापरण्याकडे कल वाढला आहे. लोक आपल्या आरोग्याबाबत जागृत होत आहेत आणि पुढे सुद्धा ऑर्गेनिक आणि नॅचरल प्रोडक्ट्सकडे लोकांचा कल वाढणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्यवसाय करणार असाल तर याच गोष्टींचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आता यातून तुम्ही स्वतःचा व्यवसाय कशा प्रकारे तयार करू शकता हे आपण पाहू. स्वतःचा ब्रँड तयार करताना मेहनत तर खूप आहे, पण तेवढाच फायदा सुद्धा आहे. तर मित्रांनो, सुरुवात कशी करायची या व्यवसायाची? तुम्ही एक आणि दोन गायी घेऊन सुरुवात करू शकता. तुमच्या एरियामध्ये याला मार्केट कसं आहे आणि किती रेट मिळू शकतो याचा तुम्हाला यातून अंदाज येईल. मग जर मागणी चांगली असेल तर तुम्ही त्याप्रमाणे अजून गायी घेण्याचा विचार करू शकता. जर तुमच्या एरियामध्ये कोणाकडे A two milk देणाऱ्या गायी असतील पण त्यांना योग्य दर मिळत नसेल तर ते तुम्ही ते दूध त्यांच्याकडून खरेदी करू शकता आणि एकाच ब्रँडच्या नावाने विकू शकता, पण त्यावेळी गुणवत्तेकडे लक्ष द्या. मित्रांनो, आता आपण पाहू की कस्टमर कसे मिळवायचे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या एरियामधील अनेक कस्टमर शो शोधायचे आहेत जे आपल्या आरोग्याबाबत सजग असतील आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती भक्कम असेल, जेणेकरून ते चांगल्या प्रोडक्टसाठी जास्तीचे पैसे मोजायला तयार असतील. अशा कस्टमरपर्यंत तुम्ही पोहोचा, त्यांना A two milk म्हणजे नक्की काय ते समजावून सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी किसान गुरु चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.